Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
वडकशिवाले इथं कृषी कन्यांनी केला योग दिन साजरा. एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर डी वाय पाटील कृषी महाविद्यालयाच्या कृषी कन्यांनी देखील ग्रामीण कृषी जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत वडकशिवाले, तालुका करवीर इथं एकवीस जून हा दिवस केंद्र शाळेमध्ये योग दिवस म्हणून साजरा केला. कृषी कन्यांनी योग दिवस केंद्र शाळेमध्ये साजरा केला. स्वतः कृषी कन्यांनी विविध योगासने केली व त्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. योग दिनासाठी शाळेतील शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डी एन शेलार, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर एस एम घोलपे, कार्यक्रम अधिकारी एम एन केंगरे यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचं नियोजन कृषी कन्या कोमल आदाटे, अश्लेषा एकशिंगे, तृप्ती पाटील, ऋतुजा शिंदे, वसुधा गावडे, मयुरी जाधव यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.